दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्यामध्ये एक प्रश्न घेत असतो. आजचा आपला प्रश्न आहे, which type of algae is use in a rice field to fix nitrogen naturally? तांदळाच्या शेतामध्ये नायट्रोजन नैसर्गिकरित्या जतन करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या शैवालाचा वापर केला जातो? ऑप्शन आहे green algae, red algae, brown algae, blue blue green algae, त्याला बीजी असे म्हणतात, आणि डायटम्स. तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे blue green algae, B G A. याचाच अर्थ निळे हिरवे शेवाळ. प्रामुख्याने आर एच विटाकर यांनी फाईव्ह किंगडम सिस्टम दिली होती, हे सगळ्यांना माहिती असेल. त्यामध्ये मोनेरा किंगडम मध्ये Blue green algae मोडते, कारण एक प्रकारची बुरशी आणि बॅक्टेरिया दोन्हीचे गुणधर्म यामध्ये असतात, म्हणूनच याला सायनोबॅक्टेरिया सुद्धा म्हणतात. आणि हे नायट्रोजन फिक्सेशन करण्यासाठी पॅडीच्या शेतामध्ये, भाताच्या शेतामध्ये वापरलं जाते. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.